वर्तुळातून मोठी आणि दुःखद बातमी समोर आली आहे. शिवाजी कर्डिले भाजपचे ज्येष्ठ नेते व राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे विद्यमान आमदार यांचे आज सकाळी हृदयविकाराने निधन झाले. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी अल्पशा आजारानंतर हृदयविकाराच्या झटक्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे. बुऱ्हानगर गावचे माजी सरपंच ते आमदार आणि माजी मंत्री असा कर्डिले यांचा प्रभावी राजकीय प्रवास राहिला आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम केले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याण्णव बुऱ्हानगर गावचे सरपंच म्हणून राजकारणात पहिलं पाऊल टाकणारे शिवाजी कर्डिले यांनी आपली छाप ग्रामपातळीपासून ते राज्यस्तरापर्यंत उमटवली. एकोणीसशे पंच्याण्णव नेवासा मतदारसंघातून अपक्ष, एकोणीसशे नव्याण्णव अपक्ष आमदार नेवासा मतदारसंघ, दोन हजार चार राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार, दोन हजार नऊ राहुरी पाथर्डी मतदारसंघातून अपक्ष आमदार, दोन हजार चौदा भाजप तिकिटावर पुनर्निवड. प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली होती. दोन हजार एकोणीस राहुरीत पराभव, पण प्रभाव कायम राहिला नाही, तर पुन्हा दोन हजार चोवीस पुन्हा एकदा विजयी आमदार ठरले. दोन हजार तीन व दोन हजार चार राज्यमंत्री मत्स्य व बंधारे विकास तसंच जिल्हा बँकेचे देखील ते चेअरमनपद देखील भूषवित होते. आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचा मूळ व्यवसाय दूध व्यवसाय होता. ते अहिल्यानगरचे राष्ट्रवादी आमदार संग्राम जगताप यांचे सासरे होते. काही महिन्यांपूर्वीच त्यांच्यावर मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांनी प्रकृतीत सुधारणा झाल्यावर पुन्हा जनतेच्या सेवेसाठी आपले कार्य सुरू केले होते. मात्र आज सकाळी सात वाजता आलेल्या हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने कर्डिले परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
नमस्कार. अत्यंत दुःखाने मला हे सांगायला एवढं दुःख होतं की आपलं सर्वांचा लाडके आमदार माननीय शिवाजीरावजी कर्डिले यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आज सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी तीव्र हृदयाचा आघात झाल्यामुळं, हृदयाघात झाल्यामुळं त्यांचं मृत्यू झालेला आहे. यापूर्वी त्यांना चांगलं ॲक्टिव्ह होते ते आणि रात्री पहाटे उठल्या उठल्या की एकाएकी छातीत त्रास झाला आणि तीव्र प्रकाराचा हार्ट अटॅक होता, त्यामुळं त्यांचं निधन झालेलं आहे. धन्यवाद.
राहुरी पाथर्डी मतदारसंघासह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. अनेक नेतेमंडळी, कार्यकर्ते व नागरिकांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे.
आज अत्यंत दुःखद घटना या ठिकाणी झालेली आहे. नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांचे सासरे मान्य शिवाजीराव कर्डिले साहेब यांचा दुःखद निधन झालं. आमदार साहेबांना, संग्राम भैयांना हे दोन चार महिन्यामध्ये दुसरं मोठं दुःख त्यांच्या वाट्याला आलेलं आहे. शिवाजीराव कर्डिले हे अत्यंत धाड धाडडीचे नेतृत्व आपल्या नगर जिल्ह्याचं होतं. ते सहा वेळा आमदार झाले.
आणि त्यांनी नगर तालुका, राहुरी मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी त्यांनी आमदारकीचा त्यांनी भोगलेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने आता त्या ठिकाणी निवडून आले होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी मोठा संघर्ष केलं आणि त्या साधा एक साधा कार्यकर्ता त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वाने एवढ्या मोठ्या पदावर गेले, मंत्री झाले आणि आज त्यांचा आज अत्यंत दुःखद ही घटना घडली. आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी दुःख झालेलं आहे. आज संध्याकाळी, आज दुपारी अंदाजे तीन वाजता त्यांची अंत्ययात्रा राहत्या घरापासून निघणार आहे आणि ती बुऱ्हाणनगरच्याच ठिकाणी त्यांचा अंत्यविधी होणार आहे. तरी आपल्याला सर्वांना सांगून इच्छितो की आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी की तीनच्या सुमारास ती तिथून निघणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी अंत्यदर्शनाकरता घरी यावे असं मी आपल्याला धन्यवाद.
अंत्यसंस्कार विधी त्यांच्या बुऱ्हाणनगर येथील गावामध्ये होणार आहे. त्यांच्या अंत्यविधीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री व अनेक मंत्री तसेच आमदार उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.